घरामध्ये झाला आहे एक नॉमिनेशन टास्क. नॉमिनेशन टास्कच्या थोड्याच वेळाआधी बोलता बोलताच ghanshyam आणि जान्हवीच्या मध्ये दिसली थोडीशी अनबन होताना, जिथे ghanshyam आणि जान्हवी एकामेकांवरती खूप भडकलेले दिसत आहेत. जिथे बोलता बोलता जान्हवी ghanshyamला बोलते की तुला काय लाज आहे की नाही, वैभव ज्याच्याबरोबर तू वर्कआउट करतो आणि त्याच्याबद्दलच असं सगळं बोलतोस. आणि तिथेच रिटर्न मध्ये ghanshyam बोलताना दिसले की तुझी जर थोडी लाज वाचली असेल, तुझं जेलमध्ये जाऊन बसते आणि तुझी जर थोडी लाज वाचली असेल तर तीच मला दे. आणि ह्याच्याच वरती जान्हवी भडकताना खूप दिसत आहे, जिकडे ते ghanshyamला खूप काही बोलत आहेत आणि ghanshyamला तिकडून उठून जायला पण बोलतात. ghanshyamला हे पण बोलताना दिसत की लहान आहे तर लहान सारखा राहा, तुला लहान म्हणून म्हणून तुझे खूप गोष्ट आम्ही अवॉइड करतो, खूप गोष्ट तुझे इग्नोर करतो, पण तसं नेहमी नाही होणार आहे. आणि तुला पण तुझी लिमिट माहिती पाहिजे की तू लिमिटमध्ये बोल आणि तू कोणाच्या समोर काय बोलतो हे पण तुला भान नसतं. हेच गोष्ट तू लक्षात ठेव आणि माझ्यासमोर ही सगळी नाटकं नाही करायची. तसं जान्हवी म्हणताना दिसते ghanshyamला. जिथेच थोड्या वेळानंतर गार्डनमध्ये बोलवून बिग बॉसने दिला आहे सगळ्यांना एक नॉमिनेशन टास्क. बिग बॉस बोलताना दिसले आहेत की मागे सगळ्यांच्या मागे नॉमिनेट कर केलेलं तर आहे सगळ्यांनी, सगळ्यांच्या तोंडावरती नॉमिनेट करताना बघूया तुमचे कसे तुम्ही नॉमिनेट करताय आणि कोणाकोणाला नॉमिनेट करताय. जिकडेच चर्चापत्र ठेवलं आहे, सगळ्यांचे नावाचे पत्र ठेवले आहे आणि नॉमिनेट करताना सांगायचं आहे की ते चर्चापत्र रद्दीमध्ये का जायच्या लायकीचं आहे आणि का ते डस्टबिनमध्ये, जिकडे कचरा पेटी पण एक ठेवली आहे हिरव्या रंगाची, त्यात फेकायचं हे आहे. नॉमिनेशन जे नॉमिनेटेड सदस्य ज्यांना नॉमिनेट करायचं आहे त्या सदस्याचं नाव घेऊन त्या पेपरला फाडून, चर्चापत्राला फाडून त्या डस्टबिनमध्ये टाकायचं. नॉमिनेटेड सदस्य आहेत अरबाज, सूरज, धनंजय, ghanshyam, अम, आर्या, निक्की. ही लोक गेली आहेत नॉमिनेशनमध्ये आणि ही लोक नॉमिनेट झाली आहेत. आता पुढे जसं की भाऊच्या धक्क्यामध्ये सांगितलं होतं रितेश सरने की हा वीक खूप स्ट्रिक्ट होणार आहे आणि ह्या वीकमध्ये खूपच धमाल होणार आहे आणि ह्या वीकमध्ये खूप अवेअरनेस पाहिजे, कारण की हे वीक खूप अवघड जाणार आहे घरातल्यांसाठी. तर बघूया पुढे अजून काय होतंय. असंच माझ्या बरोबर राहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.